वडगाव शेरीकर ग्रुपतर्फे आज प्रथम तर Rahul Dalvi यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या ह्या वर्षामध्ये त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही मी देवाचरणी प्रार्थना करतो. आज विशेष Rahul Dalvi यांच्या वाढदिवसाला येऊन हे बोलण्याची संधी भेटते याचं कारणही Rahul Dalvi साहेब आहेत. कारण की आपण जर पाहू शकता, यांनी ही पूरग्रस्तांसाठी आपण जी एक हात वडगाव शेरीकरांतर्फे पूरग्रस्तांसाठी एक हात मदतीचा मागितला होता, त्याला भरभरून प्रतिसाद असा राहुल दादांनी दिला आहे. आपण जर पाहिलं तर इथे दोन टनापेक्षा अधिक माल येईल आणि ज्याच्यामध्ये कमीत कमी पन्नास एक किट नक्कीच निर्माण होतील आणि एक गावाचं पूर्णपणे पुनर्वसन करण्याचं हे जे काम राहुल दादा आपण करताय, खरोखरच फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि सगळ्याच आमच्या वडगाव शेरीकरांना आणि वडगाव शेरीतील सगळ्या नागरिकांना, रहिवाशांना, ग्रामस्थांना हे खूप प्रोत्साहन देणार आहे. अशी साथ तुम्ही नेहमी आम्हाला देत राहो आणि पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. या तुम्ही शुभेच्छा.
राहुलला माझ्या शुभेच्छा. राहुलला मी गेले लहानपणापासून ओळखतोय. त्याचं हे कर्तृत्व पाहून खरं म्हणजे मला फार अभिमान वाटतोय. नेहमी गोरगरिबांसाठी धावून जाणारा असा हा कार्यकर्ता, मला असं वाटतं समाजाने त्याचा आता चीज केलं पाहिजे आणि आम्ही त्याच्या पाठीमागं आहोत. आपणही सर्वांनी त्याच्याकडे थोडं लक्ष द्यावं ही मी माझ्या स्वामींतर्फे, समर्थांतर्फे त्यांना मी विनंती करतो. समर्थांना मागणी मागतो की याचं कल्याण होवो आणि याच्या हातून समाजाचं कल्याण होवो, समाजाची चांगली कामं व्हावेत, ही माझी त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
हे रथ हृदयाचा पथ विजयाचा सारथी तूच तुझा, इंद्रधनु तू पसर तू बहुदिशा, क्षितिजाच्या तू शाईनी रे लिह इतिहास नवा, कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा.
आज आपल्या भागातील युवा सामाजिक कार्यकर्ते Rahulji Dalvi यांचा आज वाढदिवस आहे. या निमित्तानं आपण सर्वजण सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित झालेला आहात. मी उपस्थित सर्व जन- जनसमुदायाच्या वतीनं Rahulji Dalvi यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य सुख समृद्धी, भरभराटी आणि आनंदाचं जावो अशा शुभेच्छा व्यक्त करत असताना आपण पाहतो की गेल्या अनेक वर्षापासून Rahulji Dalvi व त्यांच्या पत्नी सारिकाताई दळवी या सातत्यानं आपल्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहेत. आणि आपण पाहतो की दररोज आल्यानंतर आपल्या ऑफिसमध्ये विविध प्रकारे विविध शासनाच्या योजना, आधार कार्डचं शिबिर, आरोग्य शिबिर, या सर्व योजनांचा लाभ यांच्या माध्यमातून दिला जातो. आपण पाहिलं असेल की आज वाढदिवसाचं देखील एक चांग-, औचित्य साधून आता जे सोलापूरला अतिवृष्टी झालेली आहे तर त्या सर्व बाधितांसाठी मोठ्या प्रमाणावर यांनी अन्नधान्याचं किट देखील देण्याचं पाहिलं असेल की आपण अन्नधान्याचं किट देखील त्यांनी मागवलेलं आहे आणि ते किट त्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. असे अनेक विधायक काम त्यांच्या माध्यमातून सातत्यानं होत आहेत आणि अशाच प्रकारचं कार्य त्यांचं इथून पुढच्या काळात घडो अशी मी गणेशचरणी प्रार्थना करतो व पुन्हा एकदा मी सर्वांच्या वतीनं राहुलजी दळवी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
तू गगनाचा गर्व ही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.
Thank you very much for everything. हे आम्ही सगळे मिळून.
तू नेसुनी नभ चाल विश्वात, तू जिंकुनी जग ठेव पदरात. संघर्षाच्या गर्भात नाव तुझी, तुफानाला देणार मात तुही. दुर्दैवाचा अपमानाचा पुसवनवास आता, अभिमानाचा सन्मानाचा युग प्रवास हवा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.
राहुल यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी असंख्य लोक येत आहेत. ते सगळ्या स्तरातून आणि विविध क्षेत्रातून अगदी अ, आपल्या येथील सर्व रहिवासी त्यांना शुभेच्छा देण्यास येत आहेत. संध्याकाळी जास्त येतील आणि त्या छोट्या भावाला खरं तर एक सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारा एक चांगला कार्यकर्ता आणि भविष्यामध्ये वडगाव शेरीमध्ये एक उभरतं नेतृत्व अशा युवकाला, अशा नेत्याला मी आमच्या वतीने, आमच्या सिनियर कार्यकर्त्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्व आकांक्षा अपेक्षा येथील जनता पूर्ण करेल आणि तुमचं काम पाहून लोकांमध्ये चर्चा आहे की बाबा राहुल खूप छान कार्यकर्ता आहे, सामाजिक कास धरलेली आहे. खरं तर ज्यांना समाजकारणामध्ये पुढे जायचे त्यांनी याच प्रकारे काम केलं पाहिजे. अनेक प्रकारचा देखावा करण्यापेक्षा जनतेला जे काय हवं आहे, जनतेच्या अडचणी पाहून त्यांना मदत करणं हेच खरं सामाजिक कार्यकर्त्याचं काम असतं आणि कर्तव्य असतं. त्यामध्ये राहुल खूप चांगल्या प्रकारे काम करतोय आणि त्याला पुन्हा एकदा मी माझ्या वतीने आणि वाटलं तर मी माझ्या पक्षाच्या वतीने शुभेच्छा देतो. <laughs>
मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
जो वळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच फुलावाने घाव बिखाई, घाव बिखाई.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, अन हत्याराच फुलावानी घाव बिखाई. गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन सुद्धा तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे
आज या ठिकाणी या भागातील वैभव आणि भूषण माननीय श्री राहुल दादा दळवी यांच्या अभिष्ट निमित्तानं अभिनंदन पत्र देण्यात येत आहे. लढाव पान सारा बघा वाढला, सर्वांना आता आनंद झाला, आता कौतुकाचा वर्षाव बघा झाला, आता सोन्याचा दिवस आला. दादा दळवी नाव नाव गाजले, सारे नियोजन योग्य केले, सर्वांना आपण न्याय बघा दिले, संदेश सर्वत्र योग्य बघा गेले. रात्रंदिन सर्वांना होता बघा ध्यास, सारे काम केले बघा खास, सारेच काम पडले बघा पास, साऱ्यांनी घेतला सुटकेचा श्वास. हुरहुर सारे आता कामी बघा आली, सर्वांना आता चेतना दिली, आता कीर्ती बघा सर्वत्र झाली, जन्म दिला धन्य ती माऊली. ललकाराचा घेतला सारा आता ठराव, आता उधळा सारा त्यांचा डाव, घाला त्यांच्या मुळावर आता घाव, आता सर्वत्र करा तुमचे आता नाव. दावेदार आता आपण सेवेवर बघा स्वार, आता मानू नका कधी हार, आता चालूच ठेवा सर प्रहार, व्हावा सर्वत्र तुमचा जय जयकार. दादा आता चालूच ठेवा सारे सत्र, आपण आहात बघा पात्र, सर्वांना केले बघा एकत्र, आता बदलून गेले सारे चित्र. दर दिनी आता दिला बघा धीर, सर आपण आहात बघा वीर, असू द्या कुठलाही विषय गंभीर, सर आपण आहात बघा खंबीर. न काळाच्या आहे बघा सर्व जाण, सर्वांना न्याय आहे समान, सर्वांना वाटतोय तुमचा अभिमान, आपण आहात या भागाची शान. विविध सेवा आता सारे देऊया, आता नवनाते सारे बनवूया, आता सनईचा उघाडा वाजवूया, आता सर्वांचे तोंडगोड करूया. अजून मोठे व्हा हीच आमची आहे इच्छा, अजून मोठे व्हा हीच आमची आहे इच्छा, आता नगरसेवक व्हा आमची आहे इच्छा. आपणास वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद.
साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे, झेप घे वटुनी बळ सारे.
वाट पाहू दे काही दिशा थांबायचं नाही.
लढत जा लढत जा, थांबायचं नाय, रे थांबायचं नाय, अरे थांबायचं नाय. वाट वाहू दे काही दिशा, थांबायचं नाय. लढत जा, लढत जा, थांबायचं नाय.
हो, तोडून भीतीची बंधन तू घे धाव, आज तुझ माहेरी कुशीत स्वप्नांना उरी घे. पाखरा रे चल झेप तू घे जिद्दीची, आन सार उचलून आसमान घेऊन ये घरी रे.
तुझीच बोली, तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे.
बंधू आणि भगिनींनो, आज खरोखर एक आनंदाचा दिवस की आपला राहुलचा आज वाढदिवस आहे आणि त्या निमित्तानं आज आपण बरेच कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी घेतलेले आहेत. रक्तदान शिबिर असेल, आरोग्याच्या बाबतीमध्ये ज्या ज्या गोष्टी असतील त्या सर्व गोष्टी आज गेली सातत्याने या पंधरा वीस वर्षामध्ये सातत्याने चालू आहेत. आणि आज आपण अतिशय वाईट अशी परिस्थिती आपल्या या महाराष्ट्रावरती घडलेली आहे आणि आपला बीड असेल, उस्मानाबाद असेल, या ठिकाणी अतिशय पाऊस पडलेला आहे आणि तो इतका पाऊस पडला की आज लोक बेघर झालेले आहेत. आज लोकांना राहायला जागा नाही राहिलेली किंवा घरामध्ये खाण्याकरता काही राहिलेलं नाही. आणि ही गोष्ट लक्षात घेऊन राहुलने एक परवा मिटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये ठरवलं की आपण काहीतरी याच्यामध्ये केलं पाहिजे. आणि त्याच्याकरता आज आपण सकाळपासून आपण बघतोय की लोक सातत्याने काही ना काहीतरी आपले पान ना पान फळाची पाकळी आज या ठिकाणी आणून देऊन राहिलेले आहेत. आणि आज खरोखर मी आपल्या लोकांना परत मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की आज आपले आपल्या पद्धतीने आपल्या परिस्थितीप्रमाणे ज्या ज्या पद्धतीने ज्या ज्या पद्धतीने माणसांना मदत करता येईल ती आपण सर्वांनी मदत करावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि राहुलच्या भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
निश्चय विणजार वाट वाहू दे काही दिशा, थांबायचं नाय. लढत जा, लढत जा, थांबायचं नाय, रे थांबायचं नाय, रे थांबायचं नाही रे, थांबायचं नाही. वाट पाहू दे काही दिशात थांबायचं नाही. लढत जाय, लढत जात थांबायचं नाही. वाट वाहू दे काही दिशात थांबायचं नाही. लढत जाय, लढत जात थांबायचं नाही, थांबायचं नाही.
रे चल रे मना जाऊ, जीवन रंग पाहू, धडकती दिशा गाठू हृदयाची, प्रीतीत दोघ राहू.
सकाळी नऊ वाजल्यापासून ते इथं उभे आहेत आणि त्यांच्यामुळं आज हे सगळे अ, सामान गोळा झालंय. मी त्या सगळ्या माझ्या मित्रांचं खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
वाहू प्रेमात वाहू, पाऊल खुणा बांधू नात्याशी, एकदा हरवून पाहू, एकदा शोधूनही पाहू. चल रे मना जाऊ.